या इलेक्शन दोन हजार चोवीसच्या विधानसभा इलेक्शनमध्ये आपल्याला या सतरा उमेदवारपैकी जो उमेदवार आपल्याला विकास काम करेल असा कोणता उमेदवार वाटतो?
ह्या सतरापैकी आता जे पाच वर्ष आमदार राजेश पाटील हे आमदार म्हणून आम्हाला लाभले, ते आज पाच वर्षामध्ये त्यांनी सोळाशे कोटीचं निधी आणून तालुक्यामध्ये सर्व कामाचा विकास केलेला आहे. रस्ते, गटार, शाळा, देवळं हे सगळे जे कामं आहेत त्यांनी केले आणि ते कामाच्या माध्यमातून पाच वर्षे त्यांनी पूर्ण आपला पुरा र पुरा आमदार.
नियमित पहा D B C live news.
हे जे लोकांचे प्रश्न येतात हे लोक हाकनाक लोकांना बदनाम करण्यासाठी काम करण्याच्या मागे लागून त्याला बदनाम करण्याचा स्टंट असतोय आणि त्याच्यातून हे लोक अशा अफवा उचलून असे कामं ते हे झालं नाही ते झालं नाही असं म्हणत राहतात. असं काही कुठल्याही साहेबांनी असं पाटण्या फाट्याला न्यावं असं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. फक्त ते ग्रामर सेंटर तो ह्याचा कुठलं काय म्हणतात त्याला, ते जे नेले तिथे फक्त ते एक नेले, ते एक बाबा ते सेंटर धरून म्हणजे ज्या रोडवरच्या अडीअडचणीला हे देऊन फाटा देऊन त्यांनी ते एक तेवढंच एक काम केले. बाकीचं त्यांनी सर्व इथे आणखी पन्नास काठेचा याचं पन्नास काठचं हॉस्पिटल बनवण्यासाठी इथे हे केलं आणि त्यांनी इथलं असलं कुठलं काम आमच्या नजरेला दिसत नाही की ते ह्याला न्या नेणे पाटण्या फाट्यावर नेलेलं. तहसीलदार ऑफिस इथेच आहे, कचेरी इथेच आहे, पो आउटपोस्ट जे केलेले आहे ते सोयीनुसार अडचणीनुसार ते केलेलं आहे. ते स ते करावंच लागणार, भविता पण करावंच लागणार, हे लोकांच्या लक्षात येत नाही. पण ते बरं हे केले ते केले हे नाम बदनाम करायचं कशासाठी केले याचं बघत नाही की ते आर्थिक तिथल्या अडचणीमुळे आणि येणाऱ्या अडचणीवर ते मात करण्याकरिता आउटपोस्ट हे असले काहीतरी केलेलं असला तर ते का चंदगड तालुक्यामध्ये चंदगडला जो तहसीलदार ऑफिस आहे, आहे पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद ऑफिस आहे, तहसीलदार ऑफिस आहे, कोर्ट आहे, हे सगळं इथे तालुक्याच्या ठिकाणी आहेच. आम्ही आम्हाला आता इथे साहेबांना आम्ही सूचना केलेली आहे की साहेब आम्हाला इथे मुलांना हात कामाला हातवार लागावं म्हणून इथे कुठला ते एक उद्योगधंदा मोठा आणावं आणि ते साहेबांनी मान्य केलेलं आहे. तसंच इथे हॉस्पिटलमध्ये एक पन्नास काठचं हॉस्पिटल व्हावं आणि चांगले डॉक्टर यावं आणि ह्या इकडच्या भागाच्या लोकांना त्याची सुविधा मिळावी ह्याकरिता याकरिता ती एक मागणी आम्ही केलेली आहे. आणि लोकांचा हाताला रोजगार मिळावा म्हणून एक मोठं एक ह्याच्यामध्ये एम I D C इथली ही एम I D सीला इथे एक काम कारखाना काढून इथल्या मुलांना त्यांना रोजगार द्यावा ही एक आम्ही दोन अटी त्यांना साहेबांना सांगितले आणि ते साहेबांनी मान्य केले. हे आमदारकी झाल्यानंतर त्याच्या पाठलाग करू असं आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
या इलेक्शन दोन हजार चोवीसच्या विधानसभा इलेक्शनमध्ये आपल्याला या सतरा उमेदवारपैकी जो उमेदवार आपल्याला विकास काम करेल असा कोणता उमेदवार वाटतो?
ह्या सतरापैकी आता जे पाच वर्ष आमदार राजेश पाटील हे आमदार म्हणून आम्हाला लाभले, ते आज पाच वर्षामध्ये त्यांनी सोळाशे कोटीचं निधी आणून तालुक्यामध्ये सर्व कामाचा विकास केलेला आहे. रस्ते, गटार, शाळा, देवळं हे सगळे जे कामं आहेत त्यांनी केले. ते कामाच्या माध्यमातून पाच वर्षे त्यांनी पूर्ण आपला पुरा र पुरा आमदारकीचा माध्यमातून पूर्ण ख वेळ आपला खर्ची फक्त तालुक्यासाठी लावला त्यांनी आणि आपल्या तालुक्याचं भवितव्य थोडंसं त्यांनी आपल्या पाच वर्षाच्या काळामध्ये भरपूर भरपूर वेळवर परिश्रम घेऊन त्यांनी आपल्या भागाचा विकास त्यांनी केलेला आहे. म्हणून पुन्हा आता ते उमदा आमदारकीला उभा राहिल्यामुळे त्यांना पुन्हा तेच आमदार व्हावे असे आम्हाला वाटतं.
नियमित पहा D B C live news.